मित्रांनो, या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहायचं आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कन्फ्यूज व्हायची काही गरज लागणार नाही. म्हणून मी तुम्हाला म्हटलं तर अर्धवट व्हिडिओ बघू नका. आणि जर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर आपले मागचे पण व्हिडिओ बघा, तुम्हाला धावपळ करण्याची पण काय गरज लागणार नाही. आणि नाही संपूर्ण बघितला तर तुम्हाला काय माहिती मिळणार नाही. तर हा व्हिडिओ नक्कीच लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, यूट्यूबर झाले कन्फ्यूज. आता बहुतेक लोक कसे कन्फ्यूज झाले ते तुम्हाला या व्हिडिओवरती बघायला मिळणार आहे आणि मी तुम्हाला डिटेल सर्व माहिती देणार आहे आणि का कन्फ्यूज झाले ते. त्या अगोदर मित्रांनो, दोन जे आपले मित्र आहेत त्यांना आपण ओट करायचं आहे. आता ओट हा शब्द का बोललो की आपले रंगनाथ साहेब आहे, त्यांचा शब्द म्हटलं आता आपण पुढे घेऊन जाऊया आणि चांगला त्या लोकांना ओट करा आणि भरभरून ओट करा. हे तुम्हाला मला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण कन्फ्यूज, आपले सगळे यूट्यूबवर कन्फ्यूज का झाले याच्यावरती येऊया. तर मित्रांनो, जे शॉर्ट व्हिडिओ टाकतायत ते तर जास्तच कन्फ्यूज झालेत. कारण का बोललो असं माहिती आहे मित्रांनो, कमेंट्स पण होत्या. कारण शॉर्ट व्हिडिओचे वॉच टाईम धरल्या जात नाही हे मी गेल्या व्हिडिओला बोललो आणि सारखं सारखं त्याच विषयावरती बोलणं मला पण आवडत नाही. पण काही नवीन यूट्यूबर आहे त्यांना हे माहिती नाही आहे, म्हणून हे मला बोलावं लागतं आहे आता. तर आपण शॉर्ट व्हिडिओचं जर बघायला गेला तर शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम धरला जात नाही हे मी गेल्या व्हिडिओला तुम्हाला सांगितलं आहे. तरीसुद्धा काही लोकांनी काय प्रश्न विचारला तर त्याचा एक फायदा म्हणजे कसा होतो, तुम्हाला जर मित्रांनो पूर्ण खात्री आहे की मी शॉर्ट व्हिडिओमध्ये चालतील आणि तुम्हाला जवळजवळ 10 मिलियन व्ह्यूज मिळतील, जर तुम्हाला खात्री पूर्ण आहे तर बिंदास तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवा. आणि जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बनवायचे नसतील, म्हणजे दोन्ही बनवायचे जर असतील, शॉर्ट व्हिडिओ पण आणि लाँग व्हिडिओ पण, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ हप्त्यातून एक दोन टाका असे. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ का टाकायला सांगितलं की तुम्हाला कमी कमी त्याच्याकडून सबस्क्रायबर मिळतात. सबस्क्राईब का शॉर्ट व्हिडिओला बऱ्यापैकी मिळतात. आणि जर तुम्ही साईड बाय साईड म्हणजे लाँग व्हिडिओ जर तुम्ही बनवलात तर तुमचा फायदा नक्की होणार.
कारण कसं असतं, दोन्हीही मिळून जर तुम्हाला खात्री आहे की माझे सबस्क्रायबर मिलियनमध्ये जातील किंवा हे व्ह्यूज जातील किंवा 10 मिलियन म्हणजे 1 करोडच्या आसपास जर तुमचे खात्रीपूर्वक आहे आपल्याला व्हिडिओ चालतील आहे, तर नक्की तो चॅनल तुमचा जो आहे म्हणजे ह्याचे शॉर्ट व्हिडिओ, तर नक्की तुम्हाला ते मॉनिटाईजसाठी होऊ शकतं, मॉनिटाईज त्याचं होऊ शकतं. पण तेवढे आपल्याला व्ह्यूज पाहिजेत. आणि आपल्याला वाटतं आहे की आपल्याला नाही की दोन्ही मिळून एक करायचं आहे, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ पण चालू ठेवायचा आहे आणि लाँग व्हिडिओ पण चालू ठेवायचा. तर लाँग व्हिडिओमध्ये तुम्हाला वॉच टाईम आणि 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब हे झालेच पाहिजेत. तर तुम्ही हे दोन्ही पण चालू ठेवा. शॉर्ट व्हिडिओ जर तुमचं व्हायरल झाले तर शॉर्ट व्हिडिओचे जर 10 मिलियन जर तुमचे व्ह्यूज आले तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जरी व्हायरल झाल्याच्या नंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. आणि ह्यासाठी तुम्हाला म्हटलं की लाँग व्हिडिओ बनवा, कारण का बोललो, जर शॉर्ट व्हिडिओवरती तुमचे व्ह्यूज नाही आले आणि कमी कमी तुम्हाला त्याचे सबस्क्रायबर तरी मिळतील, म्हणून आपल्याला लाँग व्हिडिओ बनवायचे आहेत. लाँग व्हिडिओ बनवला तर कमी कमी आता आपल्याला सगळे सपोर्ट करतायत, तुम्ही लाईव्हसुद्धा घेताय, तर तुम्हाला बऱ्यापैकी तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण शॉर्ट व्हिडिओचे जर तुम्हाला सबस्क्राईब मिळाले तर तुम्ही जॉईन करू शकता लाँग व्हिडिओसाठी आणि मग अप्लाय करू शकता जर तुमचा वॉच टाईम तयार झाला तर. म्हणून हे दोन्ही चालू ठेवा म्हटलं. मी नाही जास्त ठेवत त्याला, कारण हेच आहे की माझे चॅनल मॉनिटाईज झाले 4-5 वर्ष तर होऊन गेले, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओवरती मी काही एवढा लक्ष दिला नाही आणि मी शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकत पण नाही. आणि बरं सांगायचं म्हणजे आता आपले चॅनल मॉनिटाईज कधी होतं, तर आपलं चॅनल मॉनिटाईज कधी होतं 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब. आता त्याच्यानंतर तुम्हाला ते मेल वगैरे येतच, जर तुमचं पूर्ण झाल्याच्यानंतर मेल आल्याच्यानंतर तुम्हाला ते अप्लाय करायचंच आहे. अप्लाय झाल्याच्या नंतर तुम्हाला $10 हे कंपल्सरी झाले पाहिजेत, तर तुम्हाला गुगल ॲडसनकडून पिन नंबर येऊ शकतो. हे तुम्हाला, आणि माझे बरेचसे व्हिडिओ असे आहेत की तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही, तुम्ही पाठीमागे जाऊन बघा माझे व्हिडिओ, तुम्हाला नक्की समजेल की ह्याला त्याला विचारायची पण तुम्हाला गरज लागणार नाही. ह्या याच्यावरती तुम्ही सर्व उभे राहू शकतात. म्हणून तुम्हाला मी हेच सांगतोय, पहिल्यापासून सांगतोय की तुम्ही मागचे व्हिडिओ बघा, इकडे तिकडे जायची काही गरज नाही लागणार आहे. आपल्या चॅनलवरती आणि माझ्या फॅमिली जे आहे ह्याच्यावरती तुम्हाला सर्व फॅमिलीवरती तुम्हाला हे सर्व मिळू शकतं.
तुम्हाला वॉच टाईम मिळतो आहे, तुम्हाला सबस्क्राईब मिळत आहेत. म्हणून आपला जे फॅमिली जो ग्रुप आहे, जे आपल्या जमा झालेत, खूप चांगली चांगली व्यक्ती आहेत आपल्या या फॅमिलीवरती, तर त्यांचा तुम्ही सहारा घ्या. मी आता गावाला आहे, मी जरी इकडे असलो तरी ते तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगू शकतात. म्हणून तुम्हाला म्हटलं की दोन्ही चालू ठेवा, कन्फ्यूज होऊ नका. तुम्ही एकच चॅनल बनवा, भले शॉर्ट व्हिडिओचे व्हिडिओ चांगले चालले तुमचे तरी पण मॉनिटाईज होऊ शकतं आणि लाँग व्हिडिओचे चांगले व्हिडिओ चालले तरी पण चॅनल तुमचं मॉनिटाईज होऊ शकतं. तर ह्या छोट्या छोट्या काही गोष्टी चॅनल तुमचं मॉनिटाईज होऊ शकतं. तर ह्या छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि त्याच्यापासूनच आपल्याला पुढे जाता येतं. कारण डायरेक्ट जर मोठी उडी मारली तर आपल्याला जमणार नाही, हळूहळूच वरती जायचं आहे. आणि आपण सर्व फॅमिली सर्वांनी, नवीन यूट्यूबर असू दे, जुने यूट्यूबर असू देत, त्यांना आपल्याला सांभाळून घ्यायचं आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांना पण आपल्याबरोबरती घेऊन यायचं आहे. हा आपला एक सर्वांचाच प्रयत्न आहे, माझा तो आहे, माझ्यापेक्षा आता तुम्ही सर्व चांगला प्रयत्न करताय. म्हणून मी म्हटलं माझ्या फॅमिलीवरती जेवढे लोक आहेत त्यांचे पण मी मनापासून आभार पण मानतो मित्रांनो. तर मित्रांनो, असे बरंचसं काही आहे की आपल्या या फॅमिलीवरती तुम्हाला मिळू शकतं. आणि तुम्हाला कसलेही जरी प्रॉब्लेम आले तरी आमचे रंगनाथ साहेब आहेत, प्रिनय आहे, अमित आहे, ह्यांना एवढं माहिती दिलेली आहे आणि एवढं ते तुम्हाला चांगलं सांभाळून घेत आहेत. हे तुम्हाला त्याच्यानंतर अनुप सर आहेत, खूप चांगलं काम करतायत, ते सर्वांना माहिती देत आहेत. त्यांचं पण तुम्ही बघा, तुम्ही त्यांचे व्हिडिओ, तर तुम्हाला कळेल की चांगले सपोर्टर आहेत आपले सगळे. तर सगळ्यांनी मिळूनच आपण हे जे नवीन नवीन यूट्यूबरना आपण जर घेऊन जाऊ आणि त्यांना चांगला सपोर्ट करू, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करू आणि त्यांचा चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत त्यांना आपल्याला सगळ्यांनी मिळून सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो, मी काही जास्त तुमचा वेळ घेत नाही. हे छोटे व्हिडिओ का बनवतो माहिती आहे की तुम्हाला समजावं आणि छोटा व्हिडिओ असल्याच्यानंतर पूर्ण तरी बघाल. पण बरेचसे मी बघतोय, जरी मी छोटा व्हिडिओ जर असेल तर पूर्ण माहिती घेत नाहीत, पूर्ण व्हिडिओ बघत नाही, म्हणून काही लोक परत परत प्रश्न विचारतात. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि माझे जे 10 ते 12 व्हिडिओ आहेत पाठी, तुम्हाला कुठेही जायचे नाही. जे जर मागे जाऊन व्हिडिओ बघितलात तर नक्की तुमचा हा व्हिडिओ तुम्हाला चांगला त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून हे मी छोटे मोठे व्हिडिओ बनवतो, जास्त मोठे काय बनवत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.